आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जनमानसातल्या उमेदवारांची निवड करावी अशी सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलं. शिर्डीत आयोजित पक्षाच्या संकल्प शिबिराच्या दुसऱ्या दिवशी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. उमेदवारांना कमीत कमी पंचवीस घरी जाऊन कमीत कमी शंभर मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करायचंय असंही आवाहन त्यांनी केलं.
की येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे कोणी ह्या पदाच्या करता इच्छुक आहात किंवा काही इथं नसतील पण आपापल्या भागात इच्छुक आहेत, त्यांना उमेदवारांनी, त्या सगळ्या उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी एक जबाबदार कार्यकर्ता निवडला पाहिजे आणि त्याच्याकडे पंचवीस घरांची जबाबदारी निश्चित केली पाहिजे. आणि तो कार्यकर्ता पंचवीस घरामध्ये सरासरी साधारण चार मतं तुम्ही धरली तर शंभर मतदारांच्या पर्यंत पोहोचेल. यंदा बहुतेक निवडणूक ही प्रभागावर होणार आहे.
यावेळी पवार यांनी सैफ अली खान हल्ला प्रकरणी सरकारवर टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर दिलं. या हल्ल्यानंतर पोलिसांनी गतीनं केलेल्या कारवाईकडे त्यांनी लक्ष वेधलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवसंकल्प शिबिराची सुरुवात उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत शिर्डी इथं काल झाली. अजित पर्व दिशा विकासाची, पुरोगामी विचारांची अशी या शिबिराची टॅगलाईन आहे. राज्याची राजकीय सद्यस्थिती, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, पक्षबांधणी तसंच राज्याच्या विकासाशी संबंधित विविध विषयांवर विचारमंथन त्यात अपेक्षित आहे.